नमस्कार मित्रांनो, मी अक्षय स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या आज परत जायचं आहे मक्का काढण्यासाठी. सध्या तर मक्का सीझन चालू आहे, काही बंद आहे, काही चालू आहे, कारण मक्काला भाव नसल्यामुळे ज़्यादातर चालू नाही आहे. सध्या आपले जे डी किंगची हालत, लास्ट बराबर रोटा मारला गेलो तो, त्यानंतर त्याला धुतलंच नाही. चला याला करू चालू. गणपती बाप्पा मोरया. सध्या थंडी आहे, थंडीमुळं मशीन पण थंड पडलं आहे. नवा मशीनची क्वालिटी वेगळीच असते. ती तीन वर्ष आधीचं मशीन आहे आणि हे पंधरा दिवस आधीचं. आता सध्या मशीन चालू आहे चौदाच्या रेजवर, चौदा आणि तेराच्या रेजवर चालू आहे.
तुम्ही पण नवीन मशीन घ्यायचा विचार करत असाल तर भावांनो पहिले माणसं बघून ठेवा, कारण माणसं जर शिल्लक असले तर मशीन एक नंबर आहे. फक्त याची लिफ्ट क्वालिटी आणि थोडी मोठी द्यायला पाहिजे होती, थोडी लिफ्ट यांना यांची लहान दिली आहे, कारण की एकदाच दोन डाली टाकल्या जात नाही, कारण कणसं लिफ्टमधून खाली पडतात. बाकी तर मशीन भारी चालतंय, काही अडचण देत नाही आहे चालण्यासाठी.
काम भूस तर भारी करताय, पण लेंड्रो भुसाच्या पुढं. शेतकऱ्याला तर भुसाच्या पुढं लेंड्रो भेटायचे. या ठिकाणची मक्का तर झाली आपल्याला काढून, पुढं अजून पन्नास साठ कट्टे ते काढायचे.
चला भावांनो, तर ही मक्का झाली आपली कंप्लीट. आजचं कार्य झालं आपलं समाप्त. आता भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये. पण आता पुढचा व्हिडिओ जे आहे ते जे डिगिंग आणि मशीनचा नाही आहे, तर ट्रिपचा आहे. आम्ही एक ट्रिप प्लॅन केली आहे, भेट होता त्या व्हिडिओमध्ये.